कर्जत शहरातून बाहेर पडण्यासाठी एकमेव पर्याय असलेल्या श्रीराम पुलावर गेल्या काही दिवसांपासून असलेल्या धोकादायक खड्ड्यांनी वाहन चालकांचे हाल सुरू होते. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात, विशेषतः दुचाकीस्वारांचे घसरणे तसेच वाहतुकीची कोंडी या समस्या उभ्या राहत होत्या. या समस्येकडे प्रशासन वारंवार दुर्लक्ष करत होते. केवळ माती टाकून तात्पुरता उपाय केला जात होता, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. दुसऱ्याच दिवशी हे खड्डे पुन्हा पूर्ववत होत होते. मात्र या गंभीर समस्येची दखल घेत भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी पुढाकार घेत या खड्ड्यांना पेवर ब्लॉकच्या सहाय्याने मजबूत पद्धतीने भरलेत. यामुळे केवळ वाहन चालकांना दिलासा मिळालेला नाही, तर वाहतुकीतील कोंडीचाही मोठा अडथळा दूर झालाय. मागील वर्षी देखील किरण ठाकरे यांच्या माध्यमातून येथील खड्डे भरण्यात आले होते. तेव्हा देखील ते खड्डे संपूर्ण पावसाळा गेला तरीही सुस्थितीत राहिले होते. आता सुद्धा हे खड्डे दीर्घकाळ टिकतील अशी खात्री व्यक्त करीत हे काम लोकांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रवास सुलभ करण्यासाठी करण्यात आले असल्याचं यावेळी त्यांनी बोलून दाखवलं.
आता आपण पाहिलं असेल, 2-3 दिवस मुसळधार पाऊस कर्जतमध्ये पडतोय आणि पाऊस पडत असताना सालाबादप्रमाणे म्हणावं लागेल, या 3-4 वर्ष सतत आपण या भागामध्ये रस्ता खराब झालेला आपण पाहतोय. मुख्यतः चार फाटा आणि श्रीरामपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक, वाहतूक कोंडी आपल्याला सातत्याने पाहायला मिळते आणि ती वाहतूक कोंडी होण्याचा आणखी एक कारण आहे की खड्डे पडणे आणि या खड्डे पडल्यामुळे अधिक ती वाढते. आधीच ती ट्रॅफिक असते, परंतु खड्ड्यांमुळे अधिक वाढते. लोक खड्डे वाचवण्याच्या ह्याच्यामध्ये अनेक वेळा कोणी पडतो किंवा रस्त्याला मग ते ट्रॅफिकची समस्या उद्भवली जाते. आणि हे करत असताना आपण गेल्या वर्षी देखील पाहिलं असेल की आपण सिमेंटचे पेवर ब्लॉक लावून आणि सिमेंटने माल टाकून एक टिकतील अशा पद्धतीचे खड्डे आपण भरले होते. त्यातील अर्धे खड्डे तर अजून देखील सुस्थितीत आहेत आणि यावर्षी देखील आपण त्याच पद्धतीने खड्डे हा श्रीरामपूर आणि चार फाटापर्यंत आज भरतोय. आज त्याची सुरुवात केली आहे. आज थोडासा पावसाने थोडीशी विश्रांती घेतली, त्यामुळे हे काम करणं आता शक्य झालं आहे. आणि गेल्या वर्षी आणि गेले आधी त्याच्या देखील आधी आपण हे काम करत असतो. त्याच्यामुळे अनेक लोकांना आमच्याकडून अपेक्षा असतात की भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन हे खड्डे भरावे. त्याकरता मला अनेक लोक SMSद्वारे किंवा फोनद्वारे संपर्क साधून सांगत असतात की गेल्या वर्षी जसं का आपण काम केलं होतं, यावर्षी देखील असंच करावं आणि म्हणून आपण आज पाऊस थांबला या दृष्टीने विचार करून आज खड्डे भरायला सुरुवात केलेली आहे. जसे हे महागड्या वस्तू आहेत, पेवर ब्लॉक असेल, सिमेंट असेल, त्यावर लागणारी रेती असेल, हा आयटम हा महागडा आहे आणि ते इस्टिमेटला पकडत नाहीत प्रशासन. तर त्या इस्टिमेटला नसल्या कारणाने ते इस्टिमेटला जो आयटम असेल ते आयटम ठेकेदार टाकून जातो. परंतु ह्या इतक्या पावसामध्ये तो पुन्हा रस्त्यावर येऊन ती खडी अधिक पांगून उलट त्याचा जनतेला त्रास होतो. परंतु अशा पद्धतीचे खड्डे भरले तर खड्डे होणार नाही आणि जे भरलेले खड्डे आहेत ते किमान पाऊस पडेपर्यंत जाईपर्यंत तरी राहतील, असं आपल्याला काम केल्यानंतर देखील निदर्शनास आलेलं आहे.
एक दोन आणि या खड्डे भरण्याचं खरं कारण PWDचं अक्षम्य दुर्लक्ष असेल, MSRDCच्या अधिकाऱ्यांचं अक्षम्य दुर्लक्ष असेल, पूर्ण महामार्गावर सगळं अक्षरशः दैनंदिन प्रवास करणाऱ्या लोकांचं त्रास, यातना सगळ्या सहन करावं लागतात. आणि या श्रीराम पुलाची आज मूळ पेवर ब्लॉकनं खड्डा भरण्याचं कारण जवळपास अर्धा अर्धा फूट खड्डा या पुलाला पडला आहे. एका पुलावरच वाहतुकीची सगळा लोड, सगळा भार या पुलावरतीच आहे. जी काही वाहतूक सुरू आहे पूर्ण ती एका पुलावर अवलंबून आहे. शेजारचा पूल का लवकर होत नाही आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं हे जर खड्डे भरले ना तर कदाचित या पुलाला सुद्धा त्याचा धोका होऊ शकतो. आणि खूप मोठे मोठे खड्डे असल्याने खड्डे चुकवण्यासाठी गाड्या बाजूच्या बाजूला वळतात आणि मग ट्रॅफिक होते. ट्रॅफिक होण्याचं मूळ कारण खरं म्हणजे मोठ्या वाहनांच्या बरोबरच हे खड्डे चुकवण्यासाठी त्यावेळेस ट्रॅफिक स्लो होते. त्यानंतर बाईकवाले रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी अनेक बाईकवाले आपटतात, त्यातून अपघात घडतात. एखादा जीवितहानी त्या ठिकाणी एखादा बाईकवाला जर का खड्ड्यात गाडी आपटून पडला तर पलीकडच्या साईडला लेनला गाडी असते, तिथे गाडी खाली येण्याची शक्यता असते. अशा धोकादायक परिस्थितीमध्ये हा पूल, मोठा पूल, रेल्वे ब्रिज हे दोन्ही मेन स्पॉट या ठिकाणी धोकादायक बनलेले आहेत. म्हणून या ठिकाणी एक स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी किरणजी ठाकरे असेल, सुनीलजी गोगटे, सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं एक अत्यावश्यक अशी ही मोहीम हातात घेतली. त्यामध्ये असं कुठलाच असा हेतू नाही आहे की बाबा कुठली प्रसिद्धी किंवा इतर कुठल्या गोष्टींचा हेतू न ठेवता प्रामाणिकपणे लोकांना होणारा त्रास, त्याची थोडीशी अडचण ट्रॅफिकला होते, परंतु कायमस्वरूपी चांगल्या पेवर ब्लॉक पद्धतीनं हे खड्डे भरल्यामुळे किमान गणपतीपासूनचे पुढचे येणारे सण असतील, सर्व हेवी ट्रॅफिक होईल, त्यातनं काही अंशी नागरिकांना दिलासा मिळेल, हाच या ठिकाणी हेतू आहे.
दरम्यान श्रीराम पुलावरील खड्ड्यांमुळे निर्माण झालेली अपघाताची आणि वाहतुकीची समस्या अखेर किरण ठाकरे यांच्या तत्परतेमुळे मार्गी लागली आहे. प्रशासनाकडून दुर्लक्षित होत असलेल्या या समस्येवर प्रभावी आणि दीर्घकाळ उपाय करण्यात आलाय. या उपक्रमामुळे भविष्यातील संभाव्य अपघात टळणार असून नागरिकांचा प्रवासही अधिक सुरक्षित आणि सुरळीत होणार आहे. ही कृती केवळ रस्तेच नव्हे तर जबाबदारीचेही उदाहरण आहे. यावेळी कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड, सुनील गोगटे, संजय कराळे, किशोर ठाकरे, शैलेश देशमुख, बळवंत घुमरे, बिनिता घुमरे, प्रज्ञेश खेडकर, अभिषेक तिवारी, ज्ञानेश्वर पडवळ, मारुती देवघरे, मयूर लाड, अभिजित पटेल आणि प्रवीण बोराडे, सचिन ओसवाल, भगवान राऊत आदी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.